नमस्कार, मी विशिता. आज तुमच्यासोबत थोडा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी माझ्यासाठी एक नवीन असं किचनसाठी फूड प्रोसेसर घेतलं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही त्याचा रिव्ह्यू शेअर करते. प्रेस्टीजचं फूड प्रोसेसर आहे आणि खूपच छान आहे. यामध्ये कणिकही मळल्या जातं, तसेच बऱ्याच भाज्या चॉपही केल्या जातात, तसेच गाजराचा हलवा, दुधी भोपळ्याच्या दशम्या असे पदार्थ किसण्यासाठी हा फूड प्रोसेसर फारच उपयोगी ठरतो. सॅलेड बनवण्यासाठी हा फूड प्रोसेसर खूपच उपयोगाचा ठरतो. तसेच यामध्ये ज्यूसही आपण करू शकतो आणि नॉर्मल मिक्सर म्हणूनही वापरू शकतो. चला तर मी तुम्हाला या फूड प्रोसेसरची संपूर्ण माहिती देते. 1000 वॅटचा हा फूड प्रोसेसर आहे. एंडुरा याची ब्रँड आहे. प्रेस्टीज कंपनीमध्येच एंडुरा म्हणून याचं नाव आहे आणि 1000 वॅटचा आहे. आता मी तुम्हाला हे भांडे कसे लावायचे हे सर्व मी यामध्ये दाखवणार आहेत. या ठिकाणी आपल्याला माझ्या हातामध्ये जो तुम्हाला ब्लॅक कलरचा जो रॉड दिसत असेल तो आपल्याला सगळे कुठलाही पदार्थ करताना तो यूज करायचा आहे, त्याच्याशिवाय हे मिक्सर चालणारच नाही. त्यानंतर आता आपण यामध्ये कणिक कसं मळायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. असं भांडं लावून घेतल्यानंतर आपल्याला हे ॲक्सेसरीज लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये कणिक घालणार आहोत आणि नंतर यावर आपण झाकण लावणार आहोत. सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही. पाणी हे आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारचा ग्लास दिलेला आहे आणि वॉटर लेवल पण दिलेली आहे, तर तेवढ्याच लेवलचं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही. जेवढं त्यांनी सांगितलं आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर हा आपल्याला एक वरच हा मिक्सर फिरवायचा आहे. पीठ भिजवत असताना आपल्याला 2-3 वर जायचं नाही, नाहीतर आपलं मिक्सर हे खराब होऊ शकतं. तर एक वरच स्लो याच्यात आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण ज्यूसर बघून घेऊ. तर ज्यूसरमध्येही प्रत्येक फ्रूट्सचं यामध्ये ज्यूस तयार होतं आणि आपल्याला अशा प्रकारे वरनं हा रॉड दिलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये फ्रूट्स घालायचे आहेत. फ्रूट्स घातल्यानंतर आपण या जारमध्येच ज्यूस हा जमा होतो आणि या साईडने ज्यूस निघतो. जर 2 ते 3 ग्लास बनवायचे असेल तर आपण अशा प्रकारे ज्यूस हे बनवून घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये ज्यूस बनवायचं असेल तर तुम्ही हा समोर ब्लॅक कलरचा रॉड दिसत असेल तो काढून टाकायचा आहे आणि अजून एक छोटा रॉड दिलेला आहे तो त्याला लावायचा आहे. अशा प्रकारे हे वरचं हे मशीन हे निघलं जातं आणि आपलं नॉर्मल मशीन म्हणून हे यूज केलं जातं. त्यानंतर आता आपण ते वरचं कणिक मळायचं जे आहे ते काढून टाकलेलं आहे आणि ज्यूसर मी तुम्हाला या ठिकाणी लावून दाखवत आहे. त्यानंतर आता आपण हा ब्लॅक कलरचा रॉड हा काढून टाकणार आहोत आणि मोठा रॉड इथे लावणार आहोत, म्हणजे तुम्ही जास्त क्वांटिटीत ज्यूस हे बनवू शकता.
अशा ठिकाणी आपल्याला असा छोटासा रॉड दिलेला आहे, तो या ठिकाणी आपण लावून घेतला की आपलं इकडे वरनं ज्यूस हे तयार होत राहील आणि खाली आपण एक मोठा जार ठेवू शकतो आणि त्यामध्ये आपलं ज्यूस हे खाली पडत राहील. तर अशा प्रकारे हे ज्यूसरही काम करतं. आता मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे. या ठिकाणी आपण हे परत लावून घेतलेलं आहे. हे आपल्याला साधं मिक्सर चालवायचं असेल तेव्हा काढून टाकायचं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला हा जार यामध्ये बसवायचा आहे त्यावेळेस ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारच्या प्लेट्स दिलेल्या आहे. यामध्ये तुम्ही गाजर किसू शकता, तसेच भोपळा, तसेच यामध्ये तुम्ही खोबरंही किसू शकता. जर तुम्हाला जाड हवं असेल तर तुम्हाला मी दाखवत आहे त्या साईडने आणि बारीक हवं असेल तर या दुसऱ्या साईडने, असं दोन साईड दिलेल्या आहेत. त्यानुसार तुम्ही यामध्ये प्लेटही बसवून घेऊ शकता. प्लेट बसवणं अगदी सोपं आहे. त्या रॉडमध्ये आपण ही प्लेट घालून घेतली आहेत. त्यानंतर वरनं झाकण लावून घ्यायचं आहेत आणि वरनं जे भाग आहे त्यात तो सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तुम्हाला ही प्लेट दिसत असेल, ती प्लेट ही आपण ज्या ज्या गोष्टी यामध्ये टाकलेल्या आहेत त्या वरती उडू नये त्यासाठी ती प्लेट दिलेली आहे, त्यामुळे ती काढायची नाही. त्यानंतर वरनं अशा प्रकारे ब्लॅक कलरचा रॉड आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि खाली आपोआपच आपल्या खोबरं म्हणा किंवा गाजर, भोपळा कुठलेही पदार्थ तुम्ही यामध्ये घातला तर तो व्यवस्थित असा किसला जाईल. त्यानंतर ही दुसरी प्लेट दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बटाट्याचे मोठे स्लाइस, फ्रेंच फ्राईज तुम्ही करू शकतात. एक आकाराचे फ्रेंच फ्राईज आपले तयार होतील. दुसरी साईड यूजफुल नाही आहेत, फक्त एकच साईडने ही यूज होणारी आहेत. अशाच प्रकारे आपण हे वर्ण झाकण लावून वर्ण बटाटा घालायचा आहे आणि ब्लॅक कलरचा रॉडने वर्ण दाबायचा आहे आणि बटाट्याचे मस्त असे फ्रेंच फ्राईज तयार होतील. आता हा रॉड जो दिसत आहे हे पातळ जे आहे खूप धारदार आहे, त्यामुळे त्यांनी सेफ्टीसाठी असं प्लॅस्टिकचं यावर कवर दिलेलं आहे. तर ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे तुम्ही ते चॉपर लावलं की त्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा भाज्या ज्या हवे ते तुम्ही या व्हेजिटेबल्स यामध्ये चॉप करू शकता. अगदी बारीक चॉप केलं जातं. <clears throat> कुठलेही पदार्थ करताना आपण वरणच तो घालणार आहोत. त्यानंतर हे आपल्याला ज्युसर दिलेला आहे, याचा जास्त यूज होत नाही पण त्यांनी दिलेला आहे, तर त्याविषयी मी तुम्हाला थोडं सांगत आहे. ज्याप्रमाणे आपण साधं ज्युसर घेतो त्याचप्रमाणे हे आहेत. वरण आपण मोसंबी ठेवणार आहोत आणि अशा प्रकारच्या झाकणाने ते दाब देणार आहोत आणि खाली ज्यूस तयार होणार आहेत.
त्यानंतर तुम्हाला ही स्लाइस दिसत असेल. ही प्लेट जी आहे चिप्स करण्यासाठी आहे. ज्यावेळेस आपण बटाटा भजी करतो किंवा उन्हाळा वाळवण म्हणून चिप्स बनवतो अशा वेळेस तुम्ही ह्या मशीन नक्कीच वापरू शकता. साईज कमी जास्त करण्यासाठी अशा प्रकारचं बटन दिलेलं आहे. जर तुम्हाला चिप्स जाड हवे असतील तर तुम्ही जाड करू शकता आणि बारीक हवे असेल तर ते बटन फिरून याची साईज कमी करू शकता आणि तुमचे बारीक असे चिप्स तयार होतील. तुम्ही काकडीच्या वगैरे चकत्याही या स्लाइसने करू शकतात. आता मी तुम्हाला हे भांडं काढून या प्रकारे असं भांडं हे काढून ठेवू शकतो आणि नॉर्मल आपलं मिक्सर हे तयार होतं. तर नॉर्मल मिक्सरसाठी त्यांनी 4 भांडी आपल्याला दिलेली आहेत. ही सर्वात मोठी साईज आहे, त्यानंतर त्याच्या खालची आणि सर्वात खालची आणि अजून एक छोटी साईज आपल्याला दिलेली आहे. अशा प्रकारे 3 भांडे आणि एक छोटं लसूण अद्रकसाठी हे छोटंसं भांडं दिलेलं आहे. चटणी वगैरे मोठ्या भांड्यात बारीक होत नाही, तर अशा वेळेस हे छोटं भांडं तुम्ही यूज करू शकता. तर असे 4 भांडे आपल्याला या मिक्सरसोबत मिळतात. तर नॉर्मल मिक्सर ज्याप्रमाणे यूज करतो त्याचप्रमाणे आपण हे यूज करू शकतो. तर तुम्हाला कणिक भिजवायचं असेल तर तुम्ही त्या एसेसरीज वापरू शकतात. ज्यूस वगैरे करण्यासाठी दिलेला आहे. तर भरपूर असं उपयोगी असं हे फूड प्रोसेसर आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही हे प्रेस्टीजचं फूड प्रोसेसर नक्कीच घेऊ शकता. अतिशय तुमचा वेळही वाचला जाईल आणि मस्त अशी तुमची चॉपिंगही होईल आणि तुम्हाला स्वयंपाक करण्यासाठी जास्त टाईमही लागणार नाही. कणिकही अगदी छान असं भिजवल्या जातं. तर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. याची लिंक मी व्हिडिओ खाली दिलेली आहे.